रामटेक ट्रक ड्राईवर यांचे आंदोलन, ड्रायव्हर विरोधी कायदा रद्द करण्याची मागणी. केंद्र सरकारने पारित केलेल्या कायद्यानुसार जर एखाद्या ड्रायव्हरच्या हाताने अपघात होऊन जीवहानी झाली तर त्याला दहा वर्षांची शिक्षा व पाच लाखाचा जुर्माना भरणे आहे. या जाचक कायद्याविरोधात रामटेक विभागातील ड्रायव्हर लोकांनी आज नवीन वर्षाच्या प्रथम दिनी भव्य मोर्चा काढून आंदोलन केलंय. पोलीस उपविभागीय अधिकारी रामटेक व उपविभागीय अधिकारी रामटेक यांना निवेदन देऊन ड्रायव्हर विरोधी कानून रद्द करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. येणाऱ्या तीन तारखेपर्यंत हा कायदा रद्द न केल्यास त्यानंतर आमची वेगळी भूमिका राहील, असा इशारा यावेळी ड्रायव्हर बंधूंनी दिला आहे.
काला कानून वापस लो, काला कानून वापस लो. अमित शाह जी होश में आओ, मोदी सरकार होश में आओ, भारत सरकार होश में आओ.
एकता ड्राइवर एकता, भारत सरकार होश में आके
बात करो, नहीं चलेगा.
प्रतिनिधी harshapal meshram सोबत पुढाकार समाचार, रामटेक, नागपूर.